तर हे आपलं शेत आहे बरं का, माझं शेत, <laughs> आपलं शेत. आनंद होतोय ना आपल्या शेतात आल्यानंतर असं. तर आम्हाला इथं का नाही 12-13 एकर शेती होती या ठिकाणी जिथं मी उभारलोय तिथं. आता ह्यो इकडचं पण दिसतोय ना, ह्यो ह्यो सगळं झाडं वगैरे दिसतात बघा. कोणती ती लांबची बनतोय बरं का, हे नाही इथला, हे हे दिसतात ते नाही, लांबची ते. हे जेवढा रान दिसतोय हो सगळा पट्टा पुढं लांब ती टेकडी दिसते ना तिथपर्यंत आपलाच होता होता. आता हे आहे फक्त माझं राहिलं इथं, बाकीच्यानं काही विकून टाकलं. भाऊजी आणि मी आलतो बघायला की बाबा हाय कसं नेमकं. आम्ही म्हटलं पेरून काढावं यावर्षी सोयाबीन, म्हणलं त्यांना आपण दोघांना खर्च करू ते असं बोललो त्यांना. म्हणलं होय. हे इकडचं पण त्यांनी विकून टाकलं. इकडं ही माझा हिस्सा इकडं होता, म्हणजे मी सगळ्यात लहान असल्यामुळं. पण त्यांनी विकताना मग तो काही जो घेणारा होता ना शेती, तो म्हणला नाही मी कोपऱ्यालाच असेल तर घेऊ, नाही तर इकडं कोपऱ्यात या साईडला खालच्या मी काय घेणार नाही, रस्त्याकडेला पाहिजे म्हणला, इथून रस्ता जातो. हे इथून जे दिसतं ना, इथून लांब त्या व्हिडिओत दिसणार पण नाही, तिथपर्यंत सगळं शेत आपलंच होतं होतं, पण ठेवलं नाही. आपलं राहिले फक्त आता एवढं आपलं आपलं आपल्या नावावरचं. तर भाऊजी म्हणायला लागले किती होतं आणि काय करून टाकलं. आता कसं मी होतो सगळ्यात लहान, मग त्यामुळं काय आपण आपल्याला जोपर्यंत कळल चांगल्या प्रकारे की बाबा आपला हिस्सा आहे, आपलं शेत आहे, आपल्याला बाबा 12 एकरमधनं 4 भावाला आपल्याला हे समजा एक 3-3 एकर येतोय, हे सगळं समजूपर्यंत त्यांनी विकत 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 आणलं. हे जेवढं चलतोय आपण हे सगळं आपलंच होतं. तो झाड दिसतोय ना तिकडं लांब लिंबाचा, तिथपर्यंत हा पट्टा. आणि असाच तो टावर दिसतोय ना पुढं, थोडासा दिसला असेल तुम्हाला टावर. हा ते टावरचा आता टोक दिसला बघा. हे व्हिडिओत कसा की उजेड पडला की हे होतं. मग ते सगळं त्यांनी विकून टाकलं. बाप आमचा खूप प्रयत्न करून त्यानं कष्टानं कमवून एवढं हे 12 एकर. आणि इथं हातलाईपाशी मी गेलेलो बघा, तो व्हिडिओ माझ्या मेवण्याच्या लग्नाला नाही का गेलेलो पुन्हा आपण तिकडं दर्शनासाठी हातलाईला, तिथं फोटो व्हिडिओ काढलेले बघा. तिथं होती 3 एकर का 4 एकर, ते पण त्यांनी विकून टाकले. 15-16 एकर त्यांनी कमवलं खूप काम वगैरे करून. आई ते त्यांनी घेतलेली जमीन त्यावेळेस खूप कमी ना 15-16 हजारात काहीतरी घेतलं असेल हे सगळं. पर पुन्हा हे जे काही आहेत दुसरे, कशाला कोणाची नावं घ्यायची बाबा, जाऊ दे कोण दुसरे, काही ना काही कारणानं त्यांनी विकत गेले विकत गेले विकत गेले, सगळी शेती विकून टाकली. लास्ट <coughs> 1.5-1.5 एकर दिलं आम्हाला, तेवढं राहिलेलं. मग ते पण सगळे विकायला लागले. त्यावेळेस कुठं तर बाबा मला समजत होतं, माझं लग्न झालेलं होतं, कळत होतं. आता तुम्हाला पण माहिती आहे, लग्न माझं लवकरच झालेलं. किती मी 10वीची परीक्षा दिलं आणि लग्न झालं. <coughs> पुन्हा अजून 2 वर्ष मी शिकलो आहे शाळा, 2-3 वर्ष. ते कसं की आपला नंबर येऊपर्यंत ना आपल्याला कळूपर्यंत त्यांनी सगळं विकलेलं होतं, राहिलेली होती फक्त 1.5-1.5 एकर सगळ्यांचे. त्यांनी विकून टाकलं त्या माझ्या तिन्ही भावांनी. मी काय नाही विकलं, म्हणलं नाही मला विकायचं नाही, मला ठेवायची बापाची आठवण म्हणून तेवढं तरी. मग बाबांनी पण त्यांच्या नावावरती एकरभर काहीतरी ठेवलेली. 15-16 एकरमधनं 15-16 एकराचा मालक 1 एकरावर आला बा. आणि हे पण आपलंच होतं. हे दिसतोय ना, हे खाली त्या टावरपर्यंत, तो तिकडं तिथपर्यंत ते पण आपलंच होतं. आणि इकडं पण चुडीला असं खूप लांबपर्यंत बरं काय. आणि मग काय झालं की बाप माझा 1 एकरावरती आला, माझ्या नावावरती 1.5, सगळ्यांचे एक 1.5-1.5. मग ते बोलायला लागले की आम्हाला विकायचं आहे. देऊन टाकली सही बाबांनी, त्यांचं विकून टाकलं, त्यांचं आणि माझं राहिलं. मग त्यातच मी 2019ला खूप आजारी पडलो. खूप म्हणजे लास्ट स्टेपच होती म्हणा माझी, मरणाच्या दारात होतो मी. मग त्यावेळेस त्यांनी माझ्या शेताला धक्का नाही लावला की बाबा माझं पोरगं आहे, त्याची 2 लहान लहान लेकरं आहेत, तेव्हा तिरिशा तर नव्हतीच. मग त्यांनी म्हणलं की आधीच तो मरणाच्या दारात आहे, काही झालं गेलं लेकरांचं कसं होईल. आणि बाकीच्यांची पोरं कशी, माझ्या भावाची पोरं माझ्या वयाची आहेत, त्यामुळं त्यांचं काही त्यांनी विकलेलंच होतं पहिलंच. बाबांनी माझ्यासाठी ही जमीन बाबा विकून टाकली. म्हणून मी बापाला एवढा जीव लावतोय की बापानं तेवढ्या कष्टानं कमवलं पण, आणि माझ्यासाठी शेवटला त्यांच्या नावावरती 1 एकर राहिलेलं पण गमावलं. म्हणून मी त्यांना सोडून एक घास कधी खात नाही. <clears throat> मग त्यांनी शेत बाबा विकताना पण बोलले की नाही आम्ही सही देणार नाही, त्यातला पण आम्हाला हिस्सा पाहिजे. त्यातून पण त्यांनी काहीतरी पैसे घेतले त्यांच्याकडून, 30-30 40-40 हजार काहीतरी घेतले वाटतं त्यांनी. त्यावेळेस पुन्हा सही दिली त्यांनी. <clears throat> माझं जीव वाचवलं, माझं शेत पण वाचवलं. बस बाकी आपलं शेत खूप लांब आहे घरापासून, गावापासून खूप लांब आहे आणि रस्ताच नाही त्याला, असला रस्ता आहे असला मातीचा, आणि चिखल खूप असतो. या दिवसात गाडी काही येत नाही, म्हणजे असे पाऊस वगैरे झाला की. आम्ही गाडी खूप लांब लावून आलोय, भाऊजी मी चलत आलोय. मी जाणार होतो दुसरीकडं, माझं काम होता. भाऊजी बोलले की चल बघून तरी येऊ कसं आहे. मी त्यांना बोललेलो की माझ्याकडं तर काय समजा नाही बँक बॅलन्स, तुम्ही करा असं बोललेलो. मग त्यांनी आज माझ्याकडं आले आणि म्हणले चल जाऊन येऊ बघून काय कसं आहे.
त्याने म्हणतात करायचं झालं की दोघांनी करू. आमचे दाजी लई जीव लावतात मला. बघा, माझे भाऊजी भाऊजी असल्यासारखं दिसतात काय, माझं वय काय त्यांचं वय काय असं झालंय. मी सगळ्यात लहान असल्यामुळं जरा माझं वय खूप लहान दिसतंय आणि बाकीचे सगळे मोठे आहेत. त्यांचा पोरगा माझ्या वयाचा आहे. असं चिखलात हिकलात घुसलाव आम्ही, कसं तर आलाव, गाडी अडकली तिथं चिखलात. मग तिथं सोडले आम्ही. 2 किलो 1-1.5 किलोमीटर अंतर आहे, 1.5 किलोमीटरच्या पेक्षा पण जास्त असेल कदाचित. तेवढं पाग आम्हीच पायी आलो चलत चलत चलत. आता परत निघालोय, बघितलं व्यवस्थित हाय. पेरणी काही लवकर नाही करायची अजून, पण एक बघून आलो आम्ही की बाबा सध्या परिस्थिती कशी आहे, कारण गेल्या वर्षी काय आपण पेरायलाच नव्हतं. तिथं ज्याला साईडला विकलंय ना <clears throat> त्यांनीच पेरलं होतं आपल्या पण रानात. मग तो पण कटाळा आहे, त्यात कसं कंटिन्यू करणार ना तर गवत होतोय. मग यावर्षी त्यानं मला बोलला, बघ तुला करायचंय का करून टाक, माझं पण कर तुझं पण कर, सगळं तूच पेर आणि तूच घे. मग त्यामुळं मी यांना बोललेलो. मग यांनी म्हणले बघून येऊ. चलून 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 पाक दम भरला. म्हणजे तुम्हाला वाटत असेल यांना आत्ताच तर चलायला सुरुवात केला आणि लगेच कसं म्हणायला दम भरला. येताना पण चलतच आलोय ना, आलो नुसतं उभा राहिलो आम्ही, बघितलं थोडंसं इकडं तिकडं आणि लगेच व्हिडिओ शूट केला. हे बघा, इथून जे शेत होतं आपलं, तो डोंगर समोर होता बघा व्हिडिओत, त्या डोंगरापर्यंत, त्यातलं फक्त राहिलं आपलं तेवढं 1.5 एकरपर्यंत पोचलो. म्हणजे कसं असेल तेव्हा मोजणी फिजणी पण केलेली नसेल, आणि अशी नोंद असेल 12 ते 12 एकराची, पण रान असेल जास्त. तसं होतं ते खूप होतं. आणि ते तिकडचं 3 तर विकलेलं, ते काय मला माहीत पण नाही, ते कधी घेतलेलं पण आणि विकलेलं पण, मी तेव्हा तर लहानच असेल. कसं आहे की माझं वय आहे 28, पण भावांचं वय आहे 55 60, तसं 50-55ची आहे ती सगळी. मी सगळ्यात लहान असल्यामुळं त्यांनी कधी काटा काढून टाकला एवढा, ते पण आपल्याला माहीत. पण या एवढं 12 एकर तर होतं ना तेव्हा मला कळत होतं. ते विकायचे तरी कुठं मला कळतंय की बाबा हे आपल्या पण हिश्श्याचं जातोय की आपला यात वाटा असतोय, असं कोणाला कळतंय. पर जाऊ द्या, हाय तेवढंच ठेवणार मी, म्हणजे कधी विकणार नाही. बापाची आठवण म्हणून, आईबापाचा आशीर्वाद म्हणून मी गाडीवर नाव लिहिलंय, आईबापांचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद, असं पहिल्यापासूनच लिहिलंय ते मी, पहिल्यापासूनच नाव आहे तसं.
आज आपल्याला एक गुंठा घ्यायला जमत नाही. त्यांनी त्यावेळेस एवढं घेतलं पण ठेवलं नाही. त्यांनी नाही विकलं बरं का, पण त्यांनी कधीच नाही विकलं. जाऊ द्या, आता सगळं सांगायचं नसतंय. तुम्ही समजदार आहात, तुम्हाला समजलंच असेल. या भावांनी वगैरे नाही ठेवल्या हो. या काही तर करायचा, तो काही तर करायचा, विकत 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 पाक तिथपर्यंत आणून सोडलं. शेवटी पुन्हा त्यांनी त्यांच्या नावावर राहिलेली शेवटची पण संपवूनच टाकली. त्याचमुळं बाबा कसं इकडं तिकडं नाही जात कोणाकडं, आपल्याकडंच राहतात. आता मी 4 दिवस तिकडं फिरायला गेलो मुंबईला, तेव्हाच फक्त बहीण वगैरे हे दाजी फिरता आहेत ना त्यांच्याकडं, पुन्हा कोणत्या त्या शेजार पाजाऱ्यानं दिला असेल ते खाल्लं त्यांनी 2-4 दिवस. नाही बघत कोण, समजलं असेल तुम्हाला, जाऊ द्या. चला, आम्हाला खूप झालं जायचंय आता. अजून अजून तरी आम्हाला 20 मिनटं, 15-20 मिनटं चालावं लागेल. भाऊजींना हाय चालायची सवय, ते चालत्या दना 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 दना. हे असे ओढे फिडे आहेत साईडला. खूप एन्जॉय करायचो आम्ही पहिलं लहान असताना. यायचो बैलगाडीत वगैरे बसून, ट्रॅक्टरमध्ये यायचो. खूप पीक व्हायचं, तूर व्हायची, ज्वारी व्हायची, उडीद व्हायचं, सर्व काही आम्ही पिकं ट्रॅक्टर भरून इथून घरी घेऊन जायचो, ते विकायचं. पुन्हा काही बाबा चार पैसे कोणाचे काढलेले असेल तर त्याचं देऊन टाकायचं. पाच बहिणी आहेत मला. पाच बहिणींची बापानं लग्न केली, पण कधी शेताला हात लावला नव्हता. पाच बहिणी, चार भाऊ, सगळ्यांचं त्यांनी पार पाडलं, पण कधी शेताला धक्का केला लावला नव्हता. पण या असले आम्ही असले निघालो. त्यांनाच काय म्हणायचं, आपण पण आपल्यावर घेऊन टाकायचं. खरं बोलतोय मी, खरं बोललं की झोमतं, पण झोमलं तरी मी रिप्लाय देऊ शकतो या विषयावरती. तुम्हाला मी बाबांपाशी गेलो ना तर व्हिडिओ करेल. चला, बाय.